आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
वारणानगर येथे जगातील सर्वात मोठी रांगोळी साकारण्यात आलेली आहे. ही जगातील सर्वात मोठी विश्वविक्रमी रांगोळी आहे. त्यामुळे त्याची नोंद India Book of Record, Guinness Book of Record, International Book of Record, World Book of रेकॉर्डमध्ये होणार आहे. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त स्वराज्य युवा प्रतिष्ठान, ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र व वारणा शिक्षण समूह यांच्या वतीने नवे पारगाव येथे ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. यासाठी पस्तीस टन रांगोळी वाप रांगोळी वापरण्यात आली असून अकरा एकरात ही रांगोळी साकारण्यात आली आहे. यासाठी ताराराणी ब्रिगेडच्या तब्बल तीनशे पंचवीसहून अधिक महिलांनी अ, कष्ट घेतलेले आहेत. ही रांगोळी साकारण्यासाठी तब्बल एक आठवडा लागलेला आहे. तीन लाख पंचेचाळीस हजार स्क्वेअर फुटाची रांगोळी यापूर्वी मिर्झापूर येथे काढण्यात आली होती. त्यापेक्षा मोठी ही रांगोळी आहे. ही रांगोळी तब्बल साडेचार लाख स्क्वेअर फुटाची आहे. त्यामुळे ही रांगोळी विश्वविक्रमी असल्यामुळे ती पाहण्यासाठी आता परिसरातून गर्दी होत आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही या रांगोळीची पाहणी केली. तब्बल साडेचार लाख स्क्वेअर फुटाची ही रांगोळी असल्यामुळं अनेक विविध इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होणार आहे. त्यामुळं वारणा परिसरात जे हे मोठं भव्य दिव्य रांगोळी काढले, त्याचं कौतुक सध्या होत आहे.